नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो कसे आहात? मित्रांनो, बिहारच्या चंपारणमध्ये घडलेली ही घटना आहे. एका कुटुंबामध्ये एका मुलाचं लग्न असतं. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की ज्या पण घरामध्ये कोणताही कार्यक्रम किंवा समारंभ असेल तेव्हा त्या घरामधील जो जाणता आणि मोठा मुलगा असतो त्याच्यावर जास्त जबाबदाऱ्या असतात. असंच इथे पण होतं. दोघे भाऊ होते, परंतु जो मोठा होता त्याच्या मागे कामाचा व्याप जास्तच होता. लहान भाऊ मोठ्या भावाला मदत करत होता, परंतु म्हणावी अशी नाही. तो फक्त सांगेल तेवढाच करत होता आणि आपल्या मित्रांसोबत एन्जॉय करत होता. आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट म्हणजे जो मोठा भाऊ होता त्याचंच ह्या घरामध्ये लग्न होतं आणि त्याच्यामुळे तो खुशीमध्ये सर्व कामे करत होता. परंतु मित्रांनो, ह्या घटनेमध्ये झालं असं की ही घटना ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. होय मित्रांनो, कारण घडलंय असंच. मित्रांनो, लग्न झालं मोठ्या भावाचं आणि मधुचंद्र साजरा केलाय लहान भावाने. मित्रांनो, कहाणी संपूर्ण ऐकून जावा आणि मित्रांनो, जर कहाणी तुम्हाला चांगली वाटली तर प्लीज व्हिडिओला लाईक करून आणि जमलं तर जर व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला Subscribe करून जावा. तर मित्रांनो, घटना अशी आहे. मित्रांनो, आता युगच असं चालू आहे की प्रत्येकजण फक्त आणि फक्त स्वतःच्या फायद्याखातर प्रत्येक गोष्ट करत आहे. त्या गोष्टीपासून पुढे काय परिणाम होतील किंवा कोणाला काय वाटेल ह्याची कोणतीही पर्वा करत नाही. आणि मित्रांनो, इथे सुद्धा असंच घडलेलं आहे. एका कुटुंबामध्ये थोरल्या मुलाचं लग्न होतं. अगदी थाटामाटात लग्न होतं आणि सर्व भार त्या थोरल्या मुलावरती असल्यामुळे तो जवळजवळ 15 दिवसापासून कामात व्यस्त असल्यामुळे लग्न होतं आणि लग्नाच्या मधुचंद्राच्या रात्रीच तो थकलेला असतो आणि एका ठिकाणी सहज तो पडलेला असतो आणि त्याच ठिकाणी त्याला गाढ झोप लागते. लहान भाऊ जेव्हा मोठ्या भावाला झोपलेला पाहतो तेव्हा याच गोष्टीचा फायदा घेऊन लहान भाऊ त्याच्या वहिनीच्या खोलीमध्ये जातो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ह्या दोघांनीही एकमेकाला अजूनपर्यंत पाहिलेलं नसतं. घरच्यांनी लग्न ठरवून दिलेलं असतं आणि त्याप्रमाणे हे लोक लग्न करायला तयार झालेलं असतात. त्याच्यामुळे नवरा बायको हे फक्त मधुचंद्राच्या रात्रीस दोघांना पाहत असतात. त्याच्यामुळे त्या नवरी मुलीला आपला नवरा कोण हे माहीत नसतं आणि त्या ठिकाणी त्या नवऱ्याचा लहान भाऊ जातो आणि त्याच्याच मोठ्या भावाच्या बायकोसोबत मधुचंद्र साजरा करतो. एकदा नाही तर तो पूर्ण रात्रभर त्याच्या वहिनीसोबत शारीरिक संबंध ठेवतो. सकाळ झाल्यानंतर तो त्या खोलीतून बाहेर पडतो. सकाळी फ्रेश वगैरे झाल्यानंतर त्याचा थोरला भाऊ त्याच्या बायकोकडे जातो आणि तिची माफी मागतो आणि तिला सांगतो की काल मधुचंद्राची रात्र होती, परंतु कामाच्या धावपळीमध्ये मला काल झोप लागून गेली आणि मी तुझ्याकडे येऊ शकलो नाही, पण आपण आज रात्री मधुचंद्र साजरा करू. तेव्हा त्याचीच बायको त्याला बोलते, मधुचंद्र तर कालच साजरा झाला, तुम्ही कोण आहात, तुम्ही माझे पती नाही. हे ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते. ही अशी का बोलत आहे? जेव्हा त्याच्या भावाला बोलवून घेतलं जातं तेव्हा ती सांगते की हाच माझा नवरा आहे. आणि त्या थोरल्या भावाला समजायचं बंद होतं आणि तो सर्व घरच्यांना बोलावून घेतो आणि त्या बायकोला स्वीकारण्यास नकार देतो. तेव्हा त्या मुलाच्या घरचे आणि नातेवाईक सर्व एकत्र मिळून शेवटी त्या नवरीचं लग्न त्याच्याच लहान भावासोबत करून देतात. मित्रांनो, जेव्हा ही घटना समोर आली तेव्हा चूक कोणाची होती? लहान भावाची, मोठ्या भावाची की त्या नवरीची? नवरीची तर काहीही चूक नव्हती, कारण तिने आजपर्यंत तिच्या नवऱ्याला पाहिलेलंच नसतं. आणखी एक गोष्ट, त्या थोरल्या भावाला संशय होता की त्याला धाकल्या भावाने कशातून तरी झोपेच्या गोळ्या दिल्या असाव्यात आणि त्याने तिच्यासोबत गैरफायदा घेतलेला असावा. मित्रांनो, घटना घडून गेलेली आहे. पुढे त्याचं काय झालं हे आपल्याला माहीत नाही, परंतु समाजामध्ये ज्या अशा घटना घडत आहेत त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.